तर पोलिसांनी जप्त केलेले अंमली पदार्थ ज्यांच्या ताब्यात ठेवले जातात त्या न्यायाधीशांनीच त्या अंमली पदार्थांचं सेवन केल्याचं सिद्ध झालं. त्यानंतर Irfan shaikh नावाच्या न्यायाधीशांना बडतर्फ देखील करण्यात आलं. मात्र न्यायाधीशांनी जर खरंच अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं तर फक्त बडतर्फीची कारवाई का करण्यात आली? इतर आरोपींना जशी अटक होते तशी अटक Irfan shaikh यांना का झाली नाही? हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, या प्रकरणाशी Sameer wankhedयांचं नेमकं कनेक्शन काय, पाहूया हा स्पेशल रिपोर्ट. 2 ऑक्टोबर 2021 Mumbai तील Cordelia cruiseवर NCBनं केलेल्या कारवाईनं एकच खळबळ उडाली होती. Ncb western झोनचे प्रमुख Sameer wankhede त्यावेळी माध्यमांमध्ये हिरो ठरले. तर बॉलिवूड स्टार शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान या प्रकरणात बरेच दिवस तुरुंगात होता. मात्र कारवाई झाली त्यावेळी Cordelia cruiseवर आणखी एक महत्त्वाची व्यक्ती अंमली पदार्थांच्या नशेत आढळून आली होती, असा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते Ketan tirodkar यांनी केलाय. ती व्यक्ती म्हणजे Mumbai तील बॅलार्ड पियर न्यायालयामध्ये त्यावेळी अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी म्हणून कार्यरत असलेले Irfan shaikh.
Ndps Actनुसार चालवले जाणारे अनेक खटले Irfan shaikh यांच्या न्यायालयात चालवले जात होते. त्यांच्या सहीनी अंमली पदार्थ सीलबंद केले जायचे. मात्र हे Irfan shaikh स्वतःच त्यातील अंमली पदार्थांचं सेवन करायचे आणि त्यांच्या मित्रांनाही द्यायचे. 2 ऑक्टोबर 2021ला Sameer wankhedयांच्या टीमनी Cordelia cruiseवरती जेव्हा कारवाई केली, शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला अटक केली, तेव्हा त्या Cordelia cruiseवरती हे Irfan shaikh हे देखील हजर होते आणि मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थांच्या अंमलाखाली होते असा आरोप करण्यात आला.
Sameer wankhedयांच्या टीमला Irfan shaikh नशेच्या अंमलाखाली असल्याचं आढळलं. मात्र NCBनं कारवाई केलेले अनेक खटले शेख यांच्याच न्यायालयात चालवले जात असल्यामुळे वानखेडेंच्या टीमनं त्यांना वाचवलं असा tirodkar यांचा आरोप आहे. Irfan shaikh यांना त्यांच्या 2 न्यायाधीश मित्रांच्या पुढाकारानं आधी सैफी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. मात्र तिथं या प्रकरणाचं भांडं फुटू शकतं हे लक्षात घेऊन त्यांना Mumbai महापालिकेच्या नायर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. नायर रुग्णालयाच्या 6व्या मजल्यावर शेख यांच्यावर उपचार केले जात होते. मात्र कागदोपत्री त्याची कुठेही नोंद नव्हती. पण Mumbai तील हिंदुजा रुग्णालयात 7 ऑक्टोबरला शेख यांची Blood test करण्यात आली, ज्यात Irfan shaikh यांनी Cocaine चं सेवन केल्याचा रिपोर्ट आला. माहिती अधिकार कार्यकर्ते Ketan tirodkar यांनी हे सगळे पुरावे जमा करून Irfan shaikh यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी Mumbai उच्च न्यायालयात याचिका दाखल केली.
हा ड्रग ट्रॅफिकिंग भारताला लागलेला एक मोठा रोग आहे आणि त्या रोगामध्ये पसरवण्याचं काम असे जर मॅजिस्ट्रेट आणि NCBचे ऑफिसर्स करू लागले तर ह्याच्यापुढे सामान्य माणसाने जायचं कुठे हा प्रश्न आहे. यापुढे ती याचिका सुनवाईला येईल. तथापि आत्तापर्यंत Narcotics कंट्रोल ब्युरोच्या लॉयर्सने कधीही इंटरेस्ट दाखवला नाही ही चौकशी करण्यामध्ये. आता.